जेवढा आपल्यात मोठेपणा यायला लागतो तेवढं या छोट्या छोट्या गोष्टीत अडकलेलं मन अगदी सहजतेने निघून जातं. नाहीतर कोणी काही बोललं, कोणी काही अपशब्द वापरला तर त्याला घेऊन तुम्ही कितीतरी महिने एवढे दुखी होऊन जातात आणि शपथही घेता की मी हे कधीच विसरणार नाही. जशी तुम्ही काही मोठी प्रतिज्ञा घेतलीयेत न विसरण्याची. नका विसरू, पण न विसरून नुकसान कोणाचं होतं? आपलं नुकसान होतं आहे याचाही आपण गर्व करतो. हा वेडेपणा आहे. म्हणून बघायला पाहिजे, वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या तऱ्हा आहेत बोलायच्या, व्यवहाराच्या, अभिव्यक्त व्हायच्या तऱ्हा वेगवेगळ्या आहेत. असं मानू नका की कोणाच्या मनात प्रेम नाहीये, असं नका मानू. प्रेम सगळ्यांमध्ये आहे, पण काही ठिकाणी दिसत नाहीये, काही जण ते व्यक्त करू शकत नाहीयेत. अशा दृष्टीने बघा, म्हणजे हे जे सासू सुनेमधील भांडण आहेत ते सगळे संपून जातील. दोन्ही बाजूने विचार करायला हवा, विशाल दृष्टीने बघितलं पाहिजे. आता काही आठवड्यांपूर्वी एक मुलगी आली होती, म्हणत होती की माझी सासूबाई एवढा माझा द्वेष करतात. आम्ही विचारलं का? म्हणाली माहीत नाही हो, नेहमी माझ्यात काहीतरी चूक शोधत असतात. मी म्हणालो, ऐक, मला एक गोष्ट सांग, तुझी आई असं नाही करायची का? म्हणाली हो करायची, भांडणं तर व्हायची रोज. बघा, आईशी भांडण झालं तर ते भांडण तुम्हाला वाटतच नाही. कितीही भांडणं झाली आईशी तरी दुसऱ्या दिवशी सगळं विसरून जाते, परत मिळून मिसळून राहते. अगं तुझी सासू पण तर तुझ्या आईच्याच वयाची आहे ना, त्या दोघींचीही वयं सारखीच आहेत ना. मग ती कधी काही बोलली तर तुला काय एवढं वाईट वाटतं? ती म्हणाली कधी असा विचार नाही केला गुरुदेव. आपल्या विचारात थोडासा बदल करून बघा. अरे पुढे चला ना, पुढे जात राहा. काय हे, कोणी काही बोललं, ते असे बोलले, ते तसे बोलले, ठीक आहे. कोणी काही चुकीचं बोलतो तो त्याच्यामध्ये खूप ताण आहे, त्यांच्या आतमध्ये कुठेतरी जखम आहे म्हणून ते तसे वागतात.
त्याच्यात ती जखम आहे, ती जखम कशाला तू तुझ्यात घेतो? आपल्या मनात एक मोठेपणा जागवा ना, विशाल दृष्टिकोनातून बघा. प्रेमाने आपण सगळ्यांना जिंकू शकतो. अशी कोणतीही परिस्थितीच नाही आहे की जी प्रेमाने जिंकता येणार नाही आपल्या जीवनात. मी विचारलं, त्यांना काय पडलीय? तू घरची सून आहेस, तुझा राग करून त्यांना मिळेल काय? तुम्ही दुसऱ्या दृष्टिकोनातून बघायला सुरुवात तर करा. आता ती म्हणते, मी आता खूप सुखी आहे, माझ्या सगळ्या अडचणी दूर झाल्या. घर सोडून जाणार होते, आता माझं घर वाचलं. एक नाही, ही समस्या हजारो घरांमध्ये आहे. का? कारण आपण आपल्या मनाला ओळखत नाही. हजारो घरांची ही समस्या आहे. लाखो, हजार तर खूप कमी म्हटलं, लाखो करोडो घरांमध्ये ही समस्या आहे आणि विशेषतः भारतात, आशिया खंडात ही समस्या जास्त आहे. म्हणून सगळ्यांना साधना करायला हवी. थोडा थोडा वेळ मनाला शांत कसं करायचं हे कळलं पाहिजे. आपली दृष्टी आपल्याला विशाल करता आली तर खूप मोठा फरक पडेल. आपणही सुखी होऊ, दुसरेही सुखी होतील. मूर्ख आहेत ते जे छोट्या छोट्या गोष्टी घेऊन मनात भरून स्वतःही दुखी होतात आणि दुसऱ्यालाही दुखी करतात. हे अज्ञान आहे. अच्छा, याकरिता तुम्ही मोठ्या मोठ्या शास्त्रांचा अभ्यास करा, विद्वान बना, याची काही गरज नाही. प्रज्ञावान बना, थोडंसं ध्यान करा, थोडंसं ज्ञान आपल्यात आत्मसात केलं पाहिजे. जीवनात जे येतं तेच सत्य आहे.